नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही kavita सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे शहीद भगतसिंग यांच्या आयुष्यावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, भगतसिंगांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? मित्रांनो, भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लायलपूर जिल्ह्यातल्या बंगा नावाच्या एका छोट्याशा गावात झाला होता. आता हे बंगा गाव पाकिस्तानमध्ये आहे. भगतसिंग यांचे वडील कोण होते? मित्रांनो, भगतसिंग यांच्या वडिलांचे नाव सरदार किशन सिंग असे होते. भगतसिंग यांचे वडील आणि काका हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील होते आणि त्यामुळेच भगतसिंग यांच्या मनात सुद्धा देशभक्तीची तीव्र भावना निर्माण झाली. भगतसिंग यांचे शिक्षण कुठे झाले होते? मित्रांनो, भगतसिंग यांचे सुरुवातीचे शिक्षण त्यांच्या गावी झाले. त्यानंतर त्यांनी लाहोरमधील दयानंद अँग्लो वैदिक शाळेत शिक्षण घेतले. एकोणीसशे तेवीसमध्ये महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी लाला लजपतराय यांनी स्थापन केलेल्या लाहोरच्या नॅशनल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. जालियनवाला बागेत लोक कोणत्या कायद्याच्या विरोधातील निदर्शनासाठी जमले होते? मित्रांनो, ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकोणीसमध्ये रॉलेट ॲक्ट मंजूर केला. या कायद्यामुळे पोलिसांना कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही कारणाशिवाय अटक करण्याचा अधिकार मिळाला. या कायद्याचा उद्देश देशातील वाढत्या राष्ट्रवादी उठावाला आळा घालणे हा होता. याच रॉलेट ॲक्टच्या विरोधात लोक जालियनवाला बागेत जमले होते. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळी गोळीबाराचा आदेश कोणी दिला?
मित्रांनो, जालियनवाला बागेत शांतपणे निदर्शन करण्यासाठी लोक जमले होते. तेव्हा जनरल डायर या इंग्रज अधिकाऱ्याने जमलेल्या लोकांवर गोळीबाराचा आदेश दिला. या जालियनवाला बाग हत्याकांडात निःशस्त्र भारतीयांची मोठ्या प्रमाणात हत्या करण्यात आली. या दुर्घटनेचा भगतसिंग यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झाला होता. भगतसिंग कोणत्या क्रांतिकारी संघटनेशी संबंधित होते? मित्रांनो, एच एस आर ए म्हणजेच हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही एक क्रांतिकारी संघटना होती. भगतसिंग एच एस आर एमध्ये सामील झाले आणि त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सशस्त्र संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग यांनी कोणाला मारायचे ठरवले? मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ब्रिटिश सरकारने भारतातील राजकीय परिस्थितीचा अहवाल देण्यासाठी सायमन कमिशन नेमले. यात भारतीय सदस्य नव्हते, त्यामुळे काही भारतीय पक्षांनी त्याचा बहिष्कार केला. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये लाला लजपतराय यांनी या कमिशन विरोधात निषेध मोर्चाचे नेतृत्व केले. तेव्हा अधीक्षक जेम्स स्कॉट याच्या आदेशाने पोलिसांनी लाठीहल्ला केला. लाला लजपतराय या लाठीहल्ल्यात जखमी झाले. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. भगतसिंग यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याची शपथ घेतली. त्यांनी राजगुरू, सुखदेव आणि चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत मिळून त्या स्कॉटला मारायचे ठरवले. पण चुकून सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाहोरच्या जिल्हा पोलीस मुख्यालयातून बाहेर पडणाऱ्या सहाय्यक अधीक्षक जॉन सॉन्डर्स यांना त्यांच्याकडून गोळ्या घातल्या गेल्या. भगतसिंग यांनी कोणत्या इंग्रज संस्थेवर बॉम्ब फेकले होते? मित्रांनो, भगतसिंग यांनी बटुकेश्वर दत्त यांच्यासोबत दिल्लीतील सेंट्रल असेंब्लीमध्ये दोन बॉम्ब टाकले. हे बॉम्ब कोणाला मारण्यासाठी नव्हते. त्यांचा उद्देश जनसुरक्षा विधेयक आणि व्यापारवाद या कायद्यांचा निषेध करणे असा होता. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकल्यावर भगतसिंग यांनी कोणते घोषवाक्य दिले?
मित्रांनो, सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकल्यानंतर भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा केली होती. ही घोषणा तेव्हा क्रांतिकारकांमध्ये खूप लोकप्रिय झाली होती. भगतसिंग यांनी तुरुंगात कोणत्या गोष्टीसाठी उपोषण केले होते? मित्रांनो, भगतसिंग यांना जेव्हा अटक झाली तेव्हा त्यांना मियावाली मध्यवर्ती कारागृहात पाठवले. ते स्वतःला आणि त्यांच्या साथीदारांना राजकीय कैदी मानत होते. त्यामुळे तिथे त्यांनी राजकीय कैदी म्हणून समान सुविधांसाठी उपोषण सुरू केले. या उपोषणाला लोकांचा मोठा पाठिंबा मिळाला. या उपोषणादरम्यान जतींद्रनाथ दास यांचा त्रेसष्ट दिवसाच्या उपोषणानंतर तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी मृत्यू झाला होता. भगतसिंग यांनी तुरुंगात कोणते पुस्तक वाचले होते? मित्रांनो, भगतसिंग यांच्यावर मार्क्सवादी विचारसरणीचा प्रभाव होता. तुरुंगात असताना त्यांनी रेमिनिसेन्स ऑफ लेनिन हे पुस्तक वाचले. हे पुस्तक जर्मन कम्युनिस्ट क्लारा झेटकिन यांनी लिहिले होते. भगतसिंग यांनी तुरुंगात असताना कोणता लेख लिहिला? मित्रांनो, भगतसिंग यांनी तुरुंगात असताना व्हाय एम I atheist, मी नास्तिक का आहे हा लेख लिहिला होता. लाहोरहून प्रसिद्ध होणाऱ्या the people या इंग्रजी पत्राच्या सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकतीसच्या अंकात हा लेख प्रकाशित झाला होता. या महत्त्वपूर्ण लेखामध्ये भगतसिंग यांनी सृष्टीचा विकास आणि गतित्वाची भौतिकवादी जाणीव प्रस्तुत करताना त्याच्यामागे कोणत्याही मानवेतर ईश्वरीय सत्तेच्या अस्तित्वाच्या संकल्पनेला अतिशय तर्कशुद्ध पद्धतीने निराधार सिद्ध केले आहे. भगतसिंग यांनी त्यांच्यावर चालत असलेल्या खटल्याचा वापर कशासाठी केला? मित्रांनो, भगतसिंग यांनी त्यांच्यावर चालत असलेल्या खटल्याचा वापर त्यांचे विचार प्रसिद्ध करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून केला. भगतसिंग यांना कोणत्या दिवशी फाशी देण्यात आली?
मित्रांनो, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी त्यांना फाशी देण्याचा आदेश देण्यात आला. परंतु जनतेचा उद्रेक पाहून वेळापत्रक अकरा तासांनी पुढे ढकलण्यात आले आणि या तिघांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता लाहोर तुरुंगात फाशी देण्यात आली. हे तिघे क्रांतिकारक तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी शहीद झाले. त्यामुळे तेवीस मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून पाळण्यात येतो. भगतसिंग यांच्या मृत्यूनंतर ब्रिटिश सरकारवर काय परिणाम झाला? मित्रांनो, भगतसिंग यांच्या मृत्यूनंतर देशभरात संतापाची लाट उसळली. ब्रिटिश सरकारबद्दल लोकांच्या मनात चीड उत्पन्न झाली आणि त्यामुळे स्वातंत्र्यासाठीची आंदोलने अजून तीव्र झाली. मित्रांनो, भगतसिंग यांच्या आयुष्यावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.